Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महानगरपालिकेत विविध पदांची भरती निघालेली आहे. वेतन हे दोन हजार ते पाच हजार प्रति भेट असणार आहे आणि वयवर्ष अठरापेक्षा कमी नसावे. आपण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाणार आहोत, पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान मनपा नागपूर अंतर्गत एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी महानगरपालिका नागपूर, आरोग्य विभाग, सिव्हिल लाईन्स, महानगरपालिका नागपूर. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. आरोग्य विभाग महानगरपालिका नागपूर यांचे नियंत्रणाखाली Corporation Integrated Health and Family Welfare Society मनपा नागपूर अंतर्गत पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत पॉलिक्लिनिक अंतर्गत स्पेशालिस्ट या पदाकरिता थेट मुलाखत प्रत्येक महिन्याच्या पहिल्या गुरुवार पाच नऊ दोन हजार चोवीस या दिवशी व पदे रिक्त असल्यास महिन्याच्या पहिल्या गुरुवार या दिवशी मुलाखत घेण्यात येणार आहे. तरी इच्छुक पात्र उमेदवारांनी खालीलप्रमाणे पदनिहाय शैक्षणिक अर्हता धारण करीत असल्यास सर्व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र व अनुभवासह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. नागपूर महानगरपालिका कार्यक्षेत्रात राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत एकूण पंधरा पॉलिक्लिनिक मंजूर आहेत. त्यापैकी चार पॉलिक्लिनिक कार्यान्वित असून उर्वरित अकरा पॉलिक्लिनिक त्वरित कार्यान्वित होणार आहेत. त्यानुसार विशेषज्ञ यांची आवश्यकता आहे. क्रा कार्यान्वित पॉलिक्लिनिक मानेवाडा, जयताळा, हिवरी नगर, नंदनवन, कपिल नगर, भालदारपुरा, केटी नगर, शां केटी नगर, शांतीनगर, पारडी, कामगार नगर, सोमलवाडा, गरीब नवाज, सदर आयुष, त्यानंतर इंदोरा, कॉटन मार्केट, भांडेवाडा भांडेवाडी. तर मुलाखतीचे स्थळ आरोग्य विभाग, पाचवा माळा, सिव्हिल लाईन, नागपूर महानगरपालिका. नोंदणीची वेळ दहा ते बारा वाजेपर्यंत असेल आणि पॉलिक्लिनिककरिता तुम्ही पाहू शकता मोबदला तत्वावर स्पेशालिस्ट भरणे आहे. Physical physician medicine per polyclinic C one post, M D medicine, D N B per visit दोन हजार ते पाच हजार, चार विजिट करायचे आहे आणि visit once in every week rupees two thousand to be paid as fix amount per visit, rupees hundred per patient examine as his or her speciality to maximum five thousand. तर अशी इथे गरज आहे. Op obstetrician and gynaecologist, paediatrician, ऑप्थल्मोलॉजिस्ट, त्यानंतर dermatologist, psychiatrist, E N T specialist. तर इथे दिलेले आहे पोस्ट, टोटल किती पोस्ट आहे ते आणि किती व्हिजिट्स असतील आणि कशी फी असेल ते पण तिथे दिलेलं आहे. Fee in the sense payment कसं असेल. त्यानंतर संकेतस्थळ दिलेलं, ऑफिशियल वेबसाईट. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. अर्ज पूर्ण भरायचा आहे. शैक्षणिक कागदपत्रेची झेरॉक्स संलग्न करून म्हणजे अटॅच करून मुलाखतीच्या दिवशी उपस्थित राहायचे आहे. म्हणजे डायरेक्ट इंटरव्ह्यू होणार आहे, वॉक इन इंटरव्ह्यू आहे. तुम्ही सगळे कागदपत्राची झेरॉक्स काढायची आहे आणि इंटरव्ह्यूच्या वेळेस सगळे कागदपत्र सादर करायची आहे. तर अटी व शर्ती: अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्जदार हा संबंधित पदासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावा व अर्जदाराविरुद्ध कोणताही फौजदारी गुन्हा दाखल झाला नसावा. त्यानंतर प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करणे आवश्यक आहे. जर तुम्ही एकापेक्षा दोन जास्ती पदासाठी आवेदन करत असाल तर तुम्हाला तसा अर्ज सादर करावा लागेल एक्स्ट्रा. उपरोक्त पदाकरिता वॉक इन इंटरव्ह्यू घेण्यात येणार आहे. पंधराव्या वित्तीय आयोगाअंतर्गत अर्ज करताना खालील कागदपत्रे सादर करावीत. तर ही कागदपत्रे तुम्हाला सादर करायची आहे. शैक्षणिक अर्हतेनुसार प्रमाणपत्रे व मार्कशीट, अनुभवाचं प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, मेडिकल काउन्सिल नोंदणी तसेच नूतनीकरण प्रमाणपत्र, महाराष्ट्राचं पॉलिक्लिनिक अंतर्गत स्पेशालिस्ट पदाकरिता दिलेल्या शैक्षणिक अर्हतेनुसार प्रमाणपत्रे सादर करणे बंधनकारक राहील. तुम्ही हे सगळे पॉईंट्स व्यवस्थित वाचू शकतात आणि हा ॲप्लिकेशन फॉर्म भरून तुम्ही इंटरव्ह्यूच्या दिवशी नेऊन जायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.